नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. नाम घेऊन तुझे स्वामी माऊली, झुकवितो मस्तक तुझ्या पावली. दुःखी जनांना देऊन आधार, व्हा तुम्ही त्यांची सावली. दाखवून सन्मार्गाची वाट, तुम्ही सावरले माझे जीवन. स्वामी तुमच्यामुळेच जीवनात फुलले सुखाचे नंदनवन. तुम्हीच साधू आणि संत, तुम्हीच आदी आणि अंत. साऱ्या जगतात श्रेष्ठ आहेत माझे श्री स्वामी समर्थ. लहान थोर साऱ्यांनाच स्वामी महाराज आवडतात. त्यांच्या आशीर्वादाने सगळेच संकटे दूर होतात. घाबरू नकोस तू, जरी दाटला अंधार घनदाट, स्वामी समर्थ महाराजांना शरण जा, ते दाखवतील तुला प्रकाशाची वाट. काहींचा आनंद असतो यशामध्ये, काहींचा आनंद असतो स्वप्नपूर्तीमध्ये, पण माझा आनंद असतो फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीमध्ये. असे म्हणतात की पहाटे पाहिलेली स्वप्ने खरी होतात, पण स्वामींच्या कृपेने तर दिवा स्वप्नही साकार होतात. स्वामी सांगतात, तुमचा प्रत्येक प्रयत्न तुमच्या मनात एक नवीन आशेचा किरण जागवतो. प्रयत्न करता करता स्वामींची भक्ती करा. आपण करत असलेल्या कामात आनंद निर्माण केला की त्याचे ओझे वाटत नाही. जे स्वतःला रातोरात बदलतात ते दिवसाच्या उजेडात चमकतात. जो आनंद आहे स्वामींच्या भक्तीमध्ये तो मिळत नाही साऱ्या सृष्टीमध्ये. चालूच असतं सृष्टीचं चक्र, सूर्योदयामागून होतो सूर्यास्त. सुखी असतो तोच ज्याला मिळाला स्वामींचा आशीर्वाद व वरदहस्त. आयुष्यात सुरूच असतो सुखदुःखांचा खेळ, स्वामींच्या कृपेने घालता येतो साऱ्यांचा मेळ. तुम्हीच आहात माझा सर्वात मोठा आधार. प्रत्येक घरात होतो स्वामी फक्त तुमचा जय जयकार. स्वामी महाराज, माझ्या प्रत्येक वेदनेवरचे औषध आहात तुम्ही. स्वामी महाराज, माझ्या प्रत्येक सुखाचे कारण आहात तुम्ही. स्वामींच्या सान्निध्यात कळतो आयुष्याचा खरा अर्थ. नका ठेवू स्वार्थ, आयुष्यात श्रेष्ठ आहे परमार्थ. चांगले आचरण, चांगली कर्मे आणि चांगली वृत्ती हीच आहे स्वामींची खरी भक्ती.
स्वामींची लीला आहे अगाध, सारे करतात त्यांना वंदन. सज्जन असो वा दुर्जन, सारेच जातात स्वामींना शरण. स्वामी सांगतात, आयुष्यात कधीच म्हणू नका की मला हे काम करणे शक्य नाही, कारण ही पराजयाची मानसिकता आहे. स्वतःचे अवगुण शोधणे म्हणजे गुणांची पूर्तता करण्याचा प्रयत्न होय. जीवनात प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे, कारण गेलेला क्षण कधीच परत येत नाही. कर्तव्याशी एकनिष्ठ असणारी माणसे जीवनात कधीच अपयशी ठरत नाहीत. स्वामी सांगतात, एक विचार स्वतःजवळ बाळगा आणि त्यालाच जीवनातील एकमेव विचार बनवा. त्याच विचाराबद्दल सतत विचार करा, स्वप्न बघा आणि त्याच विचारासोबत जीवन जगा. टाळणारे नाही तर काहीतरी करून दाखवणारे आयुष्यात नेहमीच पुढे जातात. घाबरून सोडू नको सन्मार्ग, कितीही त्रास झाला तरी स्वामी महाराज आहेत सोबतीला. ते ज्याला तारी त्याला कोण मारी. जर कर्म चांगले असतील तर नशीबही चांगले घडते. स्वामींची शिकवण नेहमीच सत्कर्म करायला भाग पाडते. आयुष्यामध्ये अनेकदा दिसतो अंधार घनदाट, अशा वेळी स्वामींविना कोण दाखवेल योग्य वाट. प्रत्येक संकटागणिक स्वामींवरचा विश्वास दृढ होतो, कारण हाच तर भक्तांच्या परीक्षेचा काळ असतो. स्वामी सांगतात, संकटे ही मानवाची कसोटी आहे, ते पार केल्याशिवाय कोणीही यशस्वी होऊ शकत नाही. थकलेले मन घेते जेव्हा थोडा विसावा, त्याचवेळी स्वामी महाराज तुमचा प्रसन्न चेहरा दिसावा. जिथे सर्व रस्ते बंद होतात तिथूनच स्वामींची कृपा, चमत्कार व लीला सुरू होते. ज्ञान तर सगळेच मिळवतात, पण स्वामी महाराज आपल्या भक्तांना आत्मज्ञान देतात. स्वामी सांगतात, कर्म नेहमी चांगले केले पाहिजे, कारण मिळालेले आशीर्वाद कधीच वाया जात नाहीत. अपयश तुम्हाला तुमची चूक सुधारण्यासाठी आणि दुप्पट शक्तीने पुन्हा लढण्यासाठी प्रेरित करते. तणावामुळे समस्या वाढू शकतात. उपाय शोधायचा असेल तर हसायला हवं आणि जीवनात आनंदी राहायला हवं. स्वामी सांगतात, स्वतःचा अवगुण शोधणे म्हणजे गुणांची पूर्तता करण्याचा प्रयत्न होय. कर्तव्याशी एकनिष्ठ असणारी माणसे जीवनात कधी अपयशी ठरत नाहीत. जखमा आपल्याला यासाठी मिळतात की आपल्याला मलम लावायला शिकता आले पाहिजे. भीतीला टाळले तर ती वाढत जाते आणि भीतीचा सामना केल्यास ती पळून जाते.
स्वामी सांगतात, सगळेच निर्णय मनाने घेऊ नका, काही निर्णय बुद्धीलाही घेऊ द्या. श्रद्धा असली की सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीत देव दिसतो. आयुष्यात उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण ठेवायला हवे. ज्या गोष्टींशी आपला काहीही संबंध नाही त्यात नाक खुपसले की तोटाच होतो. स्वामी सांगतात, चुका या माफ केल्या जाऊ शकतात जर तुमच्यात चुका मान्य करण्याची हिंमत असेल तर. स्वार्थ सोडला की मनुष्याला आनंद देताही येतो आणि घेताही येतो. चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो, ज्याच्यासोबत असतो त्याची किंमत वाढवतो. सावली देणारे झाड कधीही परतफेडीची अपेक्षा करत नाही, मग ते वृक्ष असो वा आईवडील. स्वामी सांगतात, दुःख हे आयुष्यात नेहमीच गरुडाच्या पावलाने येत असते आणि मुंगीच्या पावलांनी जात असते. टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या माणसांपासून जास्त सावध राहिले पाहिजे. इतरांशी प्रामाणिक राहणे कधीही चांगले, पण स्वतःशी प्रामाणिक राहिलात तर जास्त सुखी आणि समाधानी होऊ शकाल. स्वामी सांगतात, कोणतेच ध्येय अशक्य नाही, जिंकतो तोच जो घाबरत नाही. संघर्षामुळे तुमची क्षमता वाढते आणि ती तुम्हाला यशाच्या जवळ घेऊन जाते. अडथळ्यांनी तुटून नका जाऊ. झाडाची काही पाने पडल्याने झाडाला काही फरक पडत नाही. जगात सुंदर काय असेल तर ते आई वडिलांच्या चेहऱ्यावरील हास्य. काम असे करा की नाव झाले पाहिजे आणि नाव असे करा की नाव ऐकताच काम झाले पाहिजे. स्वामी महाराज सांगतात, जी व्यक्ती मनापासून तुमची आहे तिला तुम्ही ओळखायला शिका, कारण खोटेपणाचा आव आणून स्वतःची गरज भागवणारे आयुष्यात खूप भेटतात. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींच्या सेवेला व नामस्मरणाला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेच चांगले होणार नाही, पण हे खरे आहे की तुमचे वाईटसुद्धा स्वामी महाराज कधीच होऊ देणार नाहीत. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्समार्फत नक्कीच कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.